सकल माळी समाज सेवा संस्था सोलापूर यांच्या वतीने शनिवार दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजता समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक, सोलापूर येथे संस्थेच्या वतीने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये 11 शिक्षिकांना हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. सौ स्मिता क्षीरसागर, सुलोचना भंडारे, रेहाना नदाफ, सविता पवार, संगीता जाधव, शारदा शिंदे, प्रिया सुरवसे, सविता जाधव, सुचिता माळी, सुरेखा जाधव, सुनंदा शेगावकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले जीवनगौरव पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा फुलचिंचोली सेवानिवृत्त मुख्याध्यापक माननीय श्री मनोहर शंकर जाधव गुरुजी यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ शीतल सोमनाथ बोराटे, टेंभुर्णी ईशा पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सौ अल्पना दीपक माळी, पंचायत समिती सदस्य मोहोळ यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्रीरंग येळवे, उपाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बनसोडे सर, सचिव संतोष गायकवाड, खजिनदार प्राध्यापक अंगद माळी सर, कार्याध्यक्ष संदीप बनसोडे, सुरेश गोरे, हनुमंत वाघमारे, संतोष बनसोडे, सोपान खारे, रजिस्टर माळीसाहेब सुरेश अप्पा शिंदे, डॉक्टर सोमनाथ बोराटे, चुंगे सर, दुध्याल सर, सौ सुवर्णा गायकवाड, सौ अनुराधा खारे आणि समस्त समाज बांधव, सहकारी मित्र यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुमित गाडेकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कल्याण बारवे यांनी केलं.